जयंत पाटलांचं काही भाषण झालं, भाषणामधून त्यांनी पवारांनी संधी जी दिली त्याबद्दल आभार मानले, परंतु आता वेगळ्या चेहऱ्याचा विचार करावा असं देखील सुचवलं.
नवीन चेहऱ्याला संधी भेटणार आहे का?
जयंतरावांचं भाषण नेहमी आता आज झालं, त्यांनी काही सूचना केलेल्या आहेत, तर बघूया.
अहो, आहे ना तुमचा अविनाश सर.
आदरणीय पवार साहेबांशी मी चर्चा करीन दिल्लीवरनं परत आल्यावर.
ते म्हणाले की 9 वर्ष मला साहेबांनी 7
7.
7 वर्ष.
वर्ष, सॉरी, माफ करा, 7 वर्ष साहेबांनी संधी दिली, नवीन चेहऱ्यांना संधी. इशारा होता सुतोवाच होतं राजीनाम्यात असं वाटतं ताई?
नाही, एक तर जयंतराव हे पक्षाचे अतिशय महत्वाचे नेते आहेत. 7 वर्ष प्रचंड मेहनत करून त्यांनी पक्ष वाढवण्याची अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे. आता त्यांच्या भाषणाचा काय अर्थ तुम्ही काढताय मला माहिती नाही, पण अर्थातच पक्षामध्ये त्यांनी ज्या काही सूचना दिल्या असतील ते या पक्षाचे सगळ्यात मोठे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याशी मी चर्चा करेन.
काही नवीन चेहऱ्याला संधी देण्यात येणार आहे का? कारण
माहिती नाही, आता तर मी तुमच्या समोरच व्यासपीठावरनं बाहेर आले ना.
खांदेपालट.
मला आता प्रधानमंत्र्यांची मीटिंग आहे, बाप्पा आणि मी दिल्लीला चालले.
ताई, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची जी चर्चा आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
एक तर दोन्ही राष्ट्रवादी किंवा कुठल्याही एका सशक्त लोकशाहीमध्ये कोणी कुणा बरोबर जायचं हा अधिकार संविधानाने प्रत्येकाला दिलेला आहे. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, ह्या चर्चा खरंच कॅमेरावर होत नाही.
अच्छा ताई, मग
तुमच्या मनात आहे का ताई की दादांच्या सोबत जायचं किंवा
नाही, माझ्या मनाचा पाहिजे. हे बघा, माझं आणि दादाचं प्रेमाचं पवित्र नातं हे जन्मापासून आहे, त्याच्यामुळे त्याच्यात अंतर यायचा कधी विषयच येत नाही. आणि अर्थातच एक कुटुंब म्हणून पवार फॅमिली कालही होती, आजही होईल आणि पुढेही होईल, आहेच, याच्यात काही वादच नाहीये. त्याच्यामुळे माझ्यावर किंवा दादावर झालेले पवार कुटुंबातले संस्कार आहेत ते त्याच्यात कधीच बदल होऊ शकत नाही. आणि राजकीय लाईन की काय घ्यायची असते ती दादाला आणि मला, आम्हाला दोघांनाही, हा काय बहीण भावांचा खेळ नाही ना, आमचा दोघांचा भातुकलीचा खेळ नाही, हा एक गंभीर विषय आहे. तर अर्थातच जेव्हा काही तो निर्णय होईल तो प्रत्येकाला लोकशाही पद्धतीने विचारूनच होईल, कारण का हा काही माझ्या आणि दादाचा विषय एकट्याचा नाहीये ना.
ताई, दादांच्या पक्षाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत सुनील तटकरे, दादांच्या पक्षाचे, ते म्हणतात की भारतीय जनता पक्षासोबत येणं गरजेचं असेल जर आमच्यासोबत यायचं असेल.
तुम्ही सकारात्मक आहात.
मी त्यांचं काही स्टेटमेंट ऐकलं नाही, त्याच्यामुळे मला त्याची काय माहिती नाही.
ताई, तुम्ही जगभरामध्ये भारताची बाजू मांडली. ऑपरेशन सिंदूर बद्दल आपलं जे भारताचं मुखपत्र आहे राष्ट्रवादी, त्यामध्ये काही प्रश्न उपस्थित करण्यात आले की ते 4 बेपत्ता दहशतवादी कुठे आहेत, त्यानंतर आपलं पण विमान पडलेलं आहे आणि बरंच असत्य केंद्र सरकारकडून पसरवण्यात आले, तर त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
तुमचं माझ्याकडे नाहीये. राफेल पण पडलेला आहे.
नाही नाही, हे बघा, ह्या बातम्या अनेक दिवस येत आहेत, पण आम्ही जसं आदरणीय पवार साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की हे ऑपरेशन पूर्ण होईस्तोवर आपण काहीही याच्यावर आम्ही कोणीही भाष्य केलेलं नाही, कारण आमचं ठरलेलं होतं की आम्ही इंडिया अलायन्समध्ये आम्ही स्पेशल सेशनची मागणी देखील केली नाही. त्याचं कारण असं, नॅशनल सिक्युरिटी हे अतिशय महत्वाची असते. त्यामुळे आम्ही नॅशनल सिक्युरिटीच्या बाबतीत जे कोणी सरकार देशात असेल, जे केव्हा कधी असेल, तेव्हा नॅशनल सिक्युरिटीच्या बाबतीत आम्ही देशाच्या हितासाठी जे सत्तेत असतील त्यांच्याबरोबर आहोत, नॅशनल सिक्युरिटीसाठी.
Are you demanding special session? Are you demanding special session?
No, I haven't, we haven't.
काही संसदेचं विशेष अधिवेशन बोलवण्याची गरज आहे या सगळ्याबद्दल?
नाही, आता 15 दिवस 20 दिवसांनी सेशन होतच आहे नाहीतरी. आणि इंडिया अलायन्सला जी मागणी केली होती त्याला किरण रिजिजूंनी ऑलरेडी स्टेटमेंट केलेलं आहे की स्पेशल सेशन आता होणार नाही, आता पुढच्या महिन्यात एनिवे सेशन आहे, तेव्हा अजून चर्चाच नाही ना, चर्चाच नाही, निर्णयच नाही तर कसा घेणार?
ताई, ताई, तुमच्या मनात कुठला चेहरा?
पण हा निर्णय तरी पवार साहेब घेणार आहेत का? हा निर्णय पण पवार साहेबांनी तुमच्यावर
अहो अहो, राजीनामाच झालेला नाही, ते म्हणले का तसं?
तसं नाही ताई, ताई पवार साहेबांनी म्हणलं होतं की ताई निर्णय घेतील.
नाही, पण हा निर्णय तुम्ही घेणार आहात की पवार
आता सुप्रिया बघते
नाही नाही
साहेब घेणार आहेत?
सगळं.
नाही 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 नाही, याला तुम्ही मिक्स होताय सगळं, ते तसं नाही म्हणले.
इच्छा व्यक्त केली त्यांनी.
जयंतरावांचा विषय वेगळा आहे आणि दुसरा पॉलिटिकल निर्णय वेगळा आहे. आणि मी तुम्हाला आधीही सांगितलं, आजही सांगते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आदरणीय पवार साहेब जेव्हा जेव्हा 26 वर्ष तेच अध्यक्ष आहेत त्याचे, त्यांनी जेव्हा जेव्हा निर्णय घेतले तेव्हा लोकशाही पद्धतीने घेतले. सगळ्यांना कार्यकर्ते, सहकारी, पदाधिकारी, नेते सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्येच घेऊन आपण नेते घेतले.
You look emotional today, especially WhatsApp status suggests something.
नाही हो, नाही नाही,
जयंत पाटील ज्यावेळेस ताई
Tai, you look, Tai,
अरे त्यांनी एक मागणी केली आहे, आता पवार साहेब ठरवतील काय करायचं. कुठलंही पत्र दिलेलं नाही, राजीनाम्याची चर्चा नाही, नेहमीप्रमाणे स्टॉम इन अ टीकप.
okay.
ताई, आपण परदेशात जेव्हा गेला तेव्हा Pandit Jawaharlal Nehru असतील, इंदिरा गांधी असतील, यांचं कौतुक केलं परदेशातील लोकांनी.
You look emotional today, especially your WhatsApp status suggests something. ए चला यार, अरे मला एक इंग्लिश
परदेशात खरंच आहे, महात्मा
नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान, त्यांचंही कौतुक.
देशींचं, मोदीजींचं पण केलं म्हणले मी भाषणामध्ये. त्याच्यामुळे महात्मा गांधीजी, जवाहरलाल नेहरूजी, इंदिराजी आणि मोदीजी सगळ्यांचं कौतुक केलं, हे मी माझ्या भाषणात व्यवस्थित बोलून आले.
ओके, एक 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 नाही.
ताई, महाराष्ट्र दौऱ्याबाबत तुम्ही भाष्य केलंय का पुढच्या महिन्यापासून तुम्ही महाराष्ट्र दौरा करताय, नेमका काय हेतू आहे आणि कसा दौरा?
हुंडा मुक्त महाराष्ट्र हा झालाच पाहिजे, याच्यासाठी पुढच्या महिन्यापासून मी राज्याचा दौरा करणार आहे. माझी फक्त इन्कम टॅक्सची जी कमिटी आहे ते माझं बिलचं काम पूर्ण झालं झालं मी दौऱ्यावर जाणार.
Okay, last question. You look emotional today, especially on the occasion of your party and 26.
Of course, it's a big day. 26 years, Maharashtra and the people of this country in several states have stood by us. So I am absolutely eternally grateful to the people who have stood by us. We've had our challenging moments, some good days, good bad days. इसी को तो लाइफ कहते हैं ना, कभी खुशी कभी गम.
ताई, आता जे भाषणाच्या सगळ्याच्या
Your WhatsApp status says "learn to endure." What was that exactly?
No, it's something my mother teaches me. See, mother is a mother, and you must learn from values of what your mother. So my mother always, once in a while, tells, my parents give very little advice, very, very little. And one day she just out of the blue came to me and said, Supriya, tu sahan karayla shik, means learn to be tougher and learn to be tougher and learn to accept things as they come in life. So I think it's a mother-daughter relationship. It was just a stray thought that passed my mind.
Talks going over your party merger. Is there any chances to get together again?
See, Ajit Pawar and I together as a family always and will remain like that. What decision we take as two parties is something we'll all have to sit across the table and discuss. It's not going to happen anyway on a camera.
Thank you so much.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.